नमस्कार, आज आपण पनीर चिली रेसिपी बनवूया. त्यासाठी 300 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, असं चौकोनी कापून घेतलेलं आहे. 4-5 चमचे मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, एक कांदा चौकोनी कापून त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, असे कांदे सुटे करून घेतलेले पाकळी, एक वाटी पात कांद्याची बारीक कापून घेतलेली आहे, एक सिमला मिरची अशी चौकोनीमध्ये छोटीशी अशी कापून घेतलेली आहे, छोटे छोटे, एक सिमला मिर्च पिवळी आहे, ही ऑप्शनल आहे, लाल मिरची पावडर, ह्याऐवजी तुम्ही रेड चिली सॉसही घेऊ शकता, अर्धा वाटी कांदा पातीचा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, त्याचा स्लरी करून घ्यायची, घोळ करून घ्यायचा आणि मिरची पावडरचाही घोळ करून घ्यायचा 1 चमचा, मीठ, अर्धा चमचा आल्याचे बारीक चिरलेलं आलं बारीक असं, एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे, तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता प्रमाण, 2 चमचे लसूण बारीक कापून घेतला, 2 चमचे काळी मिरी पूड, साखर ऑप्शनल आहे, red chilli sauce, soya sauce आणि विनेगर. मी रेड चिली सॉस न वापरता चिली पावडर वापरलेली आहे. आता एका बाउलमध्ये पनीर घेऊन त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. सगळा मैदा घालायचा आहे 5 चमचे आणि 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिरची पावडर 1 चमचा घालायची त्यामध्ये, अशा प्रकारे मिरची पावडर घालून घ्यायची आहे. काळी मिरी पूड 1 चमचा घालून घ्यायची आहे बघा, आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जरा जपून घालावं. आणि अशा प्रकारे टॅप करून घ्यायचे बघा, अशा प्रकारे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाण्याचं पाणी शिंपडायचं, त्याच्यावर थोडंसं पाणी घालून असं व्यवस्थित पनीरला चारी बाजूने मैदा आणि हे सगळे मसाले लागले पाहिजेत. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्या बघा, अशा प्रकारे असं फिरवून असं मिक्स करून घ्या बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. ते तुम्ही घोळ बनवूनही करू शकता, त्या बॅटर बनवून ह्याचं मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं, पण अशा प्रकारे केलं तर व्यवस्थित सगळे मसाले पनीरला व्यवस्थित लागले जातात. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया. छोटी कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि पनीर बुडेल एवढंच तेल घ्यायचं आहे, कारण पनीर तेल वाया जातं नाहीतर. आता आणि हाय हीटवर करायचं आहे, फुल आचेवर. हे बघा, आता पनीर टाकलं की असं व्यवस्थित असं वर आलं पाहिजे असं.
मस्त असं गरम झालेलं आहे तेल, एकदम हीट आणि गॅसची आच कमी करायची नाही. आता अशा प्रकारे मी हे सगळं फ्राय करून घेते. बघा अशा प्रकारे आपण पनीर तेलामध्ये सोडल्यानंतर पनीर कढईला खाली तळाला चिकटलं नाही जात. तेल व्यवस्थित गरम असलं की व्यवस्थित फ्राय होतं, नाहीतर तेलाची हीट जर कमी असेल तर ते कढईला चिकटलं जातं खाली. तर लक्षात ठेवा की तेल हे व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. अशा प्रकारे मी सगळं हे बघा कसे व्यवस्थित असं परतून होतात, बिलकुल चिकटलेले नाहीत. बघा कशा प्रकारे एकदम कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा पनीर असा फ्राय होत आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा मस्त असं. आणि लहान मुलांसाठी ही खूप लहान मुलांच्या आवडीची रेसिपी आहे, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की बनवा. बघा आता मी हे पनीर काढून घेते. किती छान असे बघा कुरकुरीत झालेले आहेत, मस्त कलरही छान आलेला आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे मी सगळे पनीर असे फ्राय करून घेते. आता पुन्हा एकदा मी एक पेज पुन्हा टाकून दाखवते फ्राय करताना. बघा अशा प्रकारे सगळे मी फ्राय करून घेते. आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी स्टार्टर म्हणून, अगदी घरी गेस्ट आले की स्टार्टर म्हणून खाण्यासाठी खूप छान. बघा कसे पनीर असेही खाऊ शकतात. बघा कसे एकदम क्रिस्पी असे पनीर फ्राय झालेले आहेत. बघा मस्त असे. आता आपण मिरची पावडरचा थोडंसं स्लरी बनवून घेऊया. गोळ बनवलं त्याच्यामध्ये पाणी घालून. बघा तुम्ही ह्याऐवजी रेड चिली सॉसही वापरू शकता. मी रेड चिली सॉस न वापरता मिरची पावडर वापरणार आहे. आणि कॉर्नफ्लॉवरचाही घोळ बनवून, कारण आपल्याला जर ग्रेव्ही असेल हवी थोडीशी थिक तर कॉर्नफ्लॉवरचा घोळ जरुरी आहे. तर तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्हाला थोडंसं ह्याचं प्रमाण वाढवावं लागेल. आता हेच ह्यातलंच तेल मी थोडंसं 4 चमचे एवढं तेल कढईमध्ये घेते. एका तुम्ही पॅनमध्ये किंवा कढईमध्ये कशामध्येही घ्या. बघा अशा प्रकारे फुल असं आचेवर आता त्यामध्ये आलं आणि लसूण बारीक चॉप केलेला टाकून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं तेलही खूप मस्त गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये सगळा कांदा, लसूण, आलं सगळं शिजवायचं काही नाही, फटाफट सगळं टाकून घ्यायचं आहे. मिरची बघा परतत जायचं आणि काळी मिरी पूड मीठ थोडंसं जपून टाकायचं आहे. साखर ऑप्शनल आहे. साखर हे सोया सॉसचं प्रमाण बॅलन्स करतं म्हणून साखर घालायची असते. कांदा, सिमला मिरची दोन्ही प्रकारची घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्यावर मिरची पावडरची स्लरी केलेली आहे ती घालून घ्यायची आहे, घोळ घालून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे सोया सॉस घालायचे 3 चमचे छोटे असे, 1 चमचा केचप घालायचे आहे आणि कांद्याची पात घालून घ्यायची आहे सगळी. मी केचप सांगितलं नव्हता तर केचपही घाला. कांद्याची पात घालायची आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही जर जास्त तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून पाणी वाढवू शकता. स्लरी घालून अशी कॉर्नफ्लॉवरची. आणि आता पनीर घालून एकदम सगळं अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा, किती छान असं. आणि विनेगर आपल्याला शेवटी घालायचं आहे, जेव्हा आपण बंद करतो गॅस त्यावेळी विनेगर घालून मिक्स करून बंद करायचं आहे शेवटी. बघा मस्त अशी आपली पनीर चिली रेडी आहे. आता त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया, म्हणजे थोडीशी त्याची ग्रेव्ही थिक होईल. आणि विनेगर घालून आता प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त अशी. त्यामध्ये सगळा पातीचा कांदा घालून घ्यायचा आहे, उरलेला सगळा. आणि मस्त अशी आपली पनीर चिली बघा रेडी आहे. किती छान झाली आहे बघा, कलर पण अगदी मस्त आलेला आहे आणि मस्त चमचमीत अशी पनीर चिली आपली रेडी आहे. अशा प्रकारे तुम्हीही करा आणि कमेंट्समध्ये सांगा मला कशी झाली ती. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा पनीर चिली एकदम मस्त कलरफुल अशी आपली रेडी आहे. धन्यवाद.